नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागील काही दिवसापासून तुम्ही एक बातमी जे व्हायरल होत आहे ती ऐकली असेल की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता येणाऱ्या 20 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही बातमी मित्रांनो माझ्यापर्यंत सुद्धा पोहोचली आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये ही बातमी व्हायरल होत आहे की नमोचा हप्ता 20 तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार. परंतु याबाबत काय सत्यता आहे, अजून शेतकऱ्यांमध्ये एक संभ्रम आहे. तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये ऑफिशियल मी तारीख सांगतो मित्रांनो की कोणत्या तारखेला तुमच्या खात्यामध्ये नमोचा जो 8वा हप्ता आहे ना तो जाहीर होणार आहे. कारण की pm kisan Samman Nidhi अंतर्गत आता जो हप्ता वितरित झालेला आहे मित्रांनो, त्यानंतर आता शेतकऱ्यांना फक्त नमोच्या 8व्या हप्त्याची आतुरतेनं वाट लागलेली आहे. तर हा हप्ता कधी मिळणार आहे ते पाहण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर मित्रांनो, शासन निर्णय जर पाहण्यात आला तर महाराष्ट्र राज्यात तब्बल 92 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो अंतर्गत जो हप्ता आहे ना तो जमा केला जात असतो. या अंतर्गत जवळपास 820 कोटी रुपयाचा निधी हा दिला जात असतो. दरवेळेस मित्रांनो एवढाच निधी असतो आणि याही वेळेस तेवढाच निधी असणार आहे. थोडा कमी जास्त होत राहतो, कारण की शेतकरी या ठिकाणी अपात्र पात्र होत राहत असतात. अपात्र पात्रतेचे निकष मी तुम्हाला शेवटी सांगणार आहेत. यावेळेस सुद्धा निकष थोडे बदलण्यात आलेले आहेत, पण आता आपण पाहणार आहोत की नमोचा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. सर्वात प्रथमचा मुद्दा जर आपण पाहिला तर आचारसंहिता लागू असल्यामुळे आपल्याला तो हप्ता मिळत नव्हता, परंतु आता ती सुद्धा गेलेली आहे, परंतु हप्ता अजून काही जमा झालेला नाही. तर तुम्हाला सांगतो की हिवाळी अधिवेशन चालू आहे मित्रांनो. हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता जमा केला जाणार आहे आणि हिवाळी अधिवेशन हे 15 डिसेंबरपर्यंत संपणार आहे मित्रांनो. 15 डिसेंबरला संपल्यानंतर 2 दिवस मित्रांनो GR साठी लागणार आहेत. GR येणार आहे. GR आल्यानंतर 20 ते 22 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता हा हमखास जमा होणार आहे अशी माहिती समोर येत आहे. या योजनेतून तब्बल मित्रांनो 6 लाख शेतकरी हे अपात्र करण्यात येणार आहेत, कारण की हेच ते अपात्र शेतकरी आहेत ज्यांना pm kisan Samman निधीच्या 21व्या हप्त्याचा लाभ मिळाला नाही आहे. कारण की ज्या शेतकऱ्यांना 21वा हप्ता मिळाला नसेल त्यांना हा नमोचा 8वा हप्ताही मिळणार नाही आहे, लक्षात ठेवा. जवळपास 6 लाख शेतकऱ्यांची अशी यादी जमा झालेली आहे की हे शेतकरी या ठिकाणी अपात्र करण्यात येणार आहेत. काही कारण असू शकते, कारण की आधार लिंक असेल किंवा काही KYCची प्रक्रिया असेल, काही शेतकरी मृत सुद्धा पावलेले असतील. तर अशा कारणामुळे हे जे नवीन अपात्र पात्रतेचे निकष आहेत ते दरवेळेसप्रमाणे तेच राहतात. PMचे लाभार्थीच यासाठी लाभार्थी असतात मित्रांनो. आणि येत्या 22 ते 23 तारखेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये नमोचा हप्ता हमखास जमा होणार आहे. या अगोदर सुद्धा तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा होण्याची दाट शक्यता मिळत आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.